तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik शहरातील nashik रोड परिसरातील जय भवानी रोडवरील महानगरपालिकेच्या निसर्ग उपचार केंद्राशेजारी असलेल्या जॉगिंग ट्रॅकच्या मधोमध जागेवरती nashik_MahanagarPalikaच्या वतीनं एका खाजगी मोबाईल कंपनीच्या टॉवर उभारणीला परवानगी दिली असून त्याचं काम सुरू झालंय. मात्र स्थानिक नागरिकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी याला कडाडून विरोध केला आहे. अशा पद्धतीनं मोबाईल टॉवर उभारले तर त्याच्याभोवती रेडिएशनचं मोठं प्रमाण वाढेल आणि त्याचा विपरीत परिणाम माणसांवर आणि शेजारी असलेल्या निसर्ग उपचार केंद्रात दाखल असलेल्या रुग्णांवरती होईल अशी भीती निर्माण होते. म्हणून या मोबाईल टॉवरसह शहरातील इतर ठिकाणी जिथे जिथे उद्यान, जॉगिंग ट्रॅक आणि मैदानांवर अशा पद्धतीनं मोबाईल टॉवर उभे करण्याचा निर्णय महानगर प्रशासनानं घेतलाय, तो वापस घ्यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. महानगरपालिकेचं प्रशासन आपली तिजोरी भरण्यासाठी सर्वसामान्य जनतेला वेठीस धरत असल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी या निमित्तानं केला आहे.
आता नगरपालिकेने गार्डन केलेलं आहे सर्वांसाठी, त्यांची सर्व काळजी घेणं नगरपालिकेचं कर्तव्य आहे. नगरपालिका हे मालक आहे, त्यांची परवानगी जर त्यांना असेल तर त्या परवानगीप्रमाणे ते घेऊ शकतात.
हम्म.
ते नागरिकाची त्यांना चिंता असते तर त्यांनी इथे येऊन नागरिक बाबतीमध्ये काही व्यक्त केलं असतं.
हम्म. हम्म.
पण नगरपालिकाची जागा आहे, नगरपालिका जर परवानगी देते आहे तर त्याला कंपनीचं काय एवढं हे नाही आहे.
हम्म. हम्म.
जर नगरपालिकेने मला क्रॉस केलं असतं, नागरिकाची चिंता असती तर नगरपालिकेनं दिलं नसतं ना.
हम्म.
हां, तर योग्य अयोग्य ज्याच्या शरीर प्रकृतीवर आहे ते मॅच्युरिटी, वय सत्तर आहे, ऐंशी आहे, लहान मुलं आहे इथे, वयस्कर पण आहे, मीडियम पण आहे, सर्वच आहे.
हम्म. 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 हम्म.
आता ते सायंटिफिक कारण आहे, सर्वसामान्य मेडिकल सांगू शकते किंवा सायन्स सांगू शकते.
हम्म.
आमच्या सर्वसामान्य माणसाला आम्हाला तेवढं काही समजत नाही रेडिएशनचं काय आहे त्याचं. रेडिएशनचा आपल्याला शरीरावरती परिणाम पडतोच.
मी दिलीप चौधरी, अ, निसर्गोपचार केंद्र जे आता जयभवन रोडला आहे, तर मी सकाळ संध्याकाळ बरेच ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी फिरायला येतात आणि आज सकाळी बघतोय मी की त्या ठिकाणी खड्डा खोदलेला आहे, जो मैदान आहे त्या ठिकाणी. तर ते असं ऐकण्यात आलं की या ठिकाणी एक अ, महानगरपालिका अ, मोबाईल टावर इथे चालू करते. म्हणजे रेडिएशनमध्ये काय असतं नेमकं, अ, हे तर तुमच्या ब्रेनवर म्हणा की रेडिएशनमुळे तुमच्या हृदयावर परिणाम होतो, तुमच्या ब्रेनवर परिणाम होतो आणि तुमचे लॉस ऑफ मेमरी जे म्हणतो, कंटिन्युअस रेडिएशन तुम्ही कधी त्याने सुद्धा तुमच्या ब्रेनवर परिणाम होतो.
हम्म. हम्म.
असं माझं म्हणणं आहे की ते नाही पाहिजे. धोका तर वाढतोच.
हम्म. हम्म.
आणि हे जे व- आणि याची फ्रिक्वेन्सी खूप जास्त असते, जास्त फ्रिक्वेन्सीमध्ये तो आणि मुलांवर तर लवकर परिणाम होतो त्याचा, ज्येष्ठांवर तर होणारच आहे.
हम्म. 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 हम्म.
निसर्गोपचार केंद्र या ठिकाणी सकाळी काही लोकांचे मला कॉल आले आणि त्या ठिकाणी मोठा खड्डा खोदला जातोय असं मला कळालं.
आणि मला या आश्चर्यचकित झालो की निसर्गोपचार केंद्रामध्ये खेळणी असतील किंवा इतर गोष्टींचा जो काय आहे ते वाढल्या पाहिजे या दृष्टीने आमचे नेहमी प्रयत्न राहिलेले आहेत किंवा त्याचा विकास व्हावा या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत राहिलो आहोत. त्या ठिकाणी गेल्या गेल्यानंतर बघितल्यानंतर खूप मोठा खड्डा त्या ठिकाणी खोदला गेला होता. ती टॉवर उभारणीचं काम करणार आहे. मला लगेचच प्रश्न पडला की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महानगरपालिकेच्या जागा अस्तित्वात आहेत, त्या जागा खेळ मैदान म्हणून विकसित करण्यासाठी महापालिका प्रयत्न करत असते, ती विकसित केल्यानंतर अशा पद्धतीने जर टॉवर कंपन्यांना आंदोलन देत असेल तर येणाऱ्या पिढीसाठी आपण काय वाढून ठेवतो आहोत याचा विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे की नाही? महानगरपालिकेने याच्यावरती कोणाला विश्वासात घेतलेला आहे? इथल्या नागरिकांना, इथल्या विद्यार्थ्यांना, खेळाडूंना किंवा त्या ठिकाणी येणारे जे वयस्कर व्यक्ती आहेत जे त्या ठिकाणी येतात आणि त्या ठिकाणी व्यायाम करतात त्या लोकांना विश्वासात घेऊन ते काम करायला पाहिजे होतं, परंतु असं कुठलंही त्यांनी कोणाला विचारलं नाही. सरळ सरळ हा मला तर असं वाटतं की हे जो प्रकार आहे हा हे महानगरपालिकेचं मैदान अशा टॉवर कंपन्यांना आंदोलन देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. शहरामध्ये जवळजवळ पंधरा ठिकाणी अशा पद्धतीचं मैदान असतील किंवा अम्युनिटी हॉल असतील किंवा त्या ठिकाणी असलेले जे ओपन स्पेस असतात विविध कॉलन्यांचे ते अशा पद्धतीने जर वापरले जाणार असेल तर मग ते सर्वार्थाने चुकीचं आहे. महानगरपालिकेला पाणीपट्टी आणि घरपट्टीमधून रेव्हेन्यू मिळत नाही का? अशा पद्धतीने काम करून आणि टॉवर कंपन्यांच्या माध्यमातून स्वस्तामध्ये त्यांना जर टॉवर त्या ठिकाणी उभारणीचं काम दिलं जात असेल, त्या ठिकाणी जर त्यांचं भाडेवसुली जर केली जाणार असेल तर ते कधी कदापि खपून घेतलं जाणार नाही. विद्यार्थ्यांच्या येणाऱ्या पिढीचं नुकसान जर या ठिकाणी होणार होणार असेल तर शंभर आणि एक हजार एक टक्के आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय स्वस्त.
तर दुसरीकडे nashik महानगरपालिकेच्या उद्यान विभागाचे अधिकारी विवेक भदाने यांनी नागरिकांनी महानगरपालिकेला सहकार्य करावं असं आवाहन करताना नागरिकांना एरवी खाजगी इमारतीच्या गच्चीवर उभारलेला टॉवर चालतो, मग प्रशासकीय जागेतील मोबाईल टॉवर का चालत नाही असा उलट सवाल उपस्थित केला आहे. दरम्यान nashik शहरातील महानगरपालिकेच्या जागेत अनेक मोबाईल टॉवर उभे करून त्याद्वारे पालिकेचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. जनतेच्या कराच्या माध्यमातून आणि सरकारी योजनांच्या माध्यमातून nashik महानगरपालिकेला पुरेसा पैसा मिळत नाही का असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. याशिवाय वेळोवेळी सरकारनं दिलेला करोडो रुपयांचा विकास निधी केवळ महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या उदासीनतेमुळे परत जातो, तेव्हा प्रशासन इतकं सजग होऊन का काम करत नाही असा प्रश्नही या निमित्तानं नागरिकांनी विचारलाय. आता स्थानिक नागरिक आणि महानगरपालिका प्रशासन यांच्यातील हा मुद्दा नेमका कसा हाताळला जातो आणि यावर काय तोडगा निघतो याकडं नाशिककरांचं लक्ष लागलंय. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.